मित्रांनो, 2025मध्ये आता सर्वांना मिळणार घरकुल योजना. तर हा मित्रांनो, तुम्हाला खरोखर बातमीमध्ये सांगितलं जाणार आहे की सर्वांना आता घरकुल योजना मिळणार. तुम्ही आधी देखील घरकुलसाठी अप्लाय केलं असेल, घरकुलची योजना घेतली असेल, परंतु आता 2025च्या GR नुसार आता सर्वांना घरकुल मिळणार. हा इथे तुम्ही लाईव्ह बातमी देखील बघू शकता मित्रांनो, सर्वांना आता घरकुल मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवली जाणार आहे, परंतु चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो बघा, आता सर्वांना घरकुल मिळणार, तर कसे अप्लाय करायचं, किती घरकुल इथे पात्र असणार आहे, तर सर्व संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
जवळपास 2030पर्यंत 35 लाख घरं या ठिकाणी बांधण्याचं उद्दिष्ट आहे आणि 70,000 कोटीची गुंतवणूक यामध्ये होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरं उपलब्ध होतील आणि सर्वसामान्य माणसांना परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं हा देखील एक संकल्पना या आपल्या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आहे. कारण परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजे, हा महत्त्वाचा निर्णय यामध्ये आपण हे केलेला आहे. आणि म्हणून अल्प उत्पन्न गट, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या सर्वसामान्य माणसांना, दुर्बल घटकांसाठी देखील यामध्ये तरतूद आपण केलेली आहे. आणि म्हणून पहिल्यांदाच एक असं सर्वसमावेशक, यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्या वर्किंग वुमन आहेत, जे नोकरी करणारे आपल्या लाडक्या बहिणी आहेत, नोकरदार महिला, विद्यार्थी आणि औद्योगिक कामगार आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यासाठी देखील या धोरणामध्ये आपण त्याचा अंतर्भाव केलेला आहे, जेणेकरून परवडणारी घरंही मिळतील, परवडणारी भाड्याची घरं मिळतील, जेणेकरून मुंबई MMR या संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी लोकांना घरं विकतही घेता येतील. नोकरीनिमित्त आलेल्या लोकांना ते घरं भाड्याने मिळतील, पण 10 वर्षानंतर ती घरं त्यांना विकतही घेता येतील. अशा प्रकारचा आणि विद्यार्थ्यांसाठी देखील आपण योजना केली आहे, ज्येष्ठांसाठी देखील योजना केलेली आहे, गिरणी कामगारांसाठी आपण योजना केलेली आहे आणि त्याचबरोबर आपले मुंबईतले डबेवाले यासाठी देखील यामध्ये अंतर्भाव आहे. यामध्ये पोलिसांसाठी देखील आपण विचार केला आहे, पोलिसांचं देखील हाऊसिंग आहे गृहनिर्माण धोरण, पण या गृहनिर्माणच्या माध्यमातून सर्वसमावेशक सगळ्यांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपल्या सरकारने घेतली आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली आणि त्यामध्ये आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर AI based state housing information portal, जे शिप हे पोर्टल जे आहे या धोरणाअंतर्गत आपण पहिल्यांदा सुरू करतोय आणि त्यामुळे घरांची मागणी आणि पुरवठा, घरं आपली कुठं कुठं आहेत या पोर्टलवर लोकांना कळतील आणि लोकांना सोयीचं होईल की आपण कुठं अर्ज करायचा आणि नेमकं म्हणजे त्याची ससे होलपट होणार नाही, त्याला बरोबर घरांची माहिती कळेल आणि त्यामुळे त्याला घर घेणं देखील शक्य होईल. आणि यामुळे संपूर्णपणे या पोर्टलमुळे पूर्णपणे ट्रान्सपरन्सी येईल आणि याचा फायदा लोकांना होईल. त्याचबरोबर महाआवास ॲप देखील आपण तयार केलेला आहे. या ॲपवर देखील लोकांना अर्ज करता येतील घरांसाठी, ही देखील आपण सुविधा दिलेली आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या संकल्पनेमधून वॉक टू वर्क जे आपण धोरण राबवतोय याचा औद्योगिक क्षेत्रामध्ये उपयोग होईल आणि औद्योगिक क्षेत्रात जे काम करतात त्या कामगारांना मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्याचा फायदा होईल. 10 वर्ष त्यांना ते भाड्याची घरं असतील, पण 10 वर्षानंतर त्यांना ती विकतही घेता येतील. त्यामुळे औद्योगिक वसाहतींच्या बाजूला झोपडपट्ट्या होणार नाहीत आणि म्हणून आपण ही घरं दिल्यानंतर, मोठ्या प्रमाणावर घरं बांधल्यानंतर झोपडपट्टी बिलकुल अनधिकृत बांधकाम, एकही झोपडपट्टी किंवा एकही अनधिकृत बांधकाम होता कामा नये अशा प्रकारचा देखील आपण निर्णय घेतलाय. कारण शेवटी आपण मागणी आणि सप्लाय आणि डिमांड आणि सप्लाय याचा ताळमेळ घालण्याचा प्रयत्न यामधून आपण करतोय. आणि त्याचबरोबर एकात्मिक नियोजनाच्या माध्यमातून जे आपण क्लस्टर केलेलं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये SRAचं क्लस्टर केलं आहे आणि क्लस्टरमुळे एक SRA जर आपण उभा केला तर त्यामध्ये कुठलीही अम्युनिटी आपल्याला देता येत नाही, कारण स्टँड अलोन बिल्डिंग उभ्या राहतात, त्याच्या आजूबाजूला आपल्याला स्पेसही देता येत नाही, कुठलं मोकळी जागाही ठेवता येत नाही. पण असे 4-5 क्लस्टर एकत्र केल्यामुळे तिथं तुम्हाला मोठ्या प्रमाणावर ॲम्युनिटी देता येतात, तिथं तुम्हाला गार्डन देता येईल, तिथे क्लब हाऊस देता येईल, तिथे आपल्याला ओपन ग्राउंड देता येईल, त्याचबरोबर पार्किंगची सुविधा देता येईल, वैद्यकीय सुविधा देता येईल. या सगळ्या सुविधा ॲम्युनिटी क्लस्टरमुळे आपल्याला देता येतील. मग हे क्लस्टर झोपडपट्टी पुनर्वसन योजना ज्या SRA आहेत त्यांचं क्लस्टर आपण करू. त्याचबरोबर म्हाडाचं देखील क्लस्टर मुंबईमध्ये किंबहुना मुंबई MMR मध्ये आणि या ठिकाणी क्लस्टरच्या माध्यमातून जर आपण विकास केला तर पूर्णपणे एक नियोजनबद्ध विकास या क्लस्टरच्या माध्यमातून होईल. कारण आपण पूर्वी पाहिलं एक एक डेव्हलपर एक एक बिल्डिंग बांधतो आणि त्यामुळे ती स्टँड अलोन बिल्डिंग असल्यामुळे त्याला आजूबाजूला कुठलाही स्पेस देता येत नाही, मोकळी जागा ठेवता येत नाही. या क्लस्टरमुळे खूप मोठ्या प्रमाणावर ईज ऑफ लिव्हिंग, चांगल्या पद्धतीचं त्यांचं जीवनमान जे आहे आपल्याला लोकांना देता येईल, त्यांचं राहणीमान उंचावेल आणि याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होईल. आणि त्याचबरोबर आतापर्यंत फक्त गृहनिर्माण हाऊसिंगमध्ये SRA आणि म्हाडा हे दोनच लोक यामध्ये काम करत होते. आत्ता या संपूर्ण ज्या काही क्लस्टर आहेत मुंबईतल्या SRA 282 जे रखडलेले प्रकल्प आहेत याला चालना देण्यासाठी आता त्यामध्ये SRA म्हाडाबरोबर MMRDA, त्याचबरोबर BMC, CIDCO, MIDC, MSRDC आणि महाप्रीत या गव्हर्नमेंट अथॉरिटीज ज्या आहेत या अथॉरिटीजला देखील आम्ही अधिकार दिलेले आहेत की यामधून ते जेवीच्या माध्यमातून जेवी करून या रखडलेल्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास, रखडलेल्या म्हाडाच्या इमारतींचा, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास हे सहज शक्य होईल आणि जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला तेही देता येईल. मला वाटतं अशा प्रकारचा निर्णय हा आपण पहिल्यांदा घेतलेला आहे आणि म्हणून हा निर्णय या ठिकाणी झोपडपट्टी मुक्त शहरं करण्यासाठी घेतला आहे. हा फक्त मुंबई MMR पुरता मर्यादित नाही, संपूर्ण राज्यभर याची व्याप्ती आहे. राज्यभरामध्ये सगळीकडे ज्या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत त्या ठिकाणी ही योजना लागू होईल. म्हाडाच्या इमारती आहेत त्या ठिकाणी देखील या योजना लागू होतील.